आई ग, आ देवा, काय करावं काय कळाना झालंय. अरे श्याम्या, अरे काय झालं रे? आप्पा, बरं झालं आलास. अरे ह्यो किडनी स्टोनचा प्रॉब्लेम लयच वाढलाय बघ. काय करावं काय बी सुचना. अरे लका, मग घाबरतो कशाला? चल दवाखान्यात जाऊ आणि ऑपरेशन करून घेऊ. आयो, दवाखान्यात नको रे बाबा, नको. अरे मग काय असं अंगावरच काढणार आहेस का? अरे तसं नाही श्यामा, अरे ते चिरफाड करायची आणि टाकं टाकायचं म्हटलं की मन लय घाबरायला होतं बघ. काय घाबरायची गरज नाही. आता ना चिरफाड होणार ना टाकं टाकणार. लेझर ऑपरेशननी दुसऱ्या दिवशी तू व्यवस्थित घरी जाणार बघ. अयो, काय सांगतो, खरंच का? अरे 100%. गेला आता जमाना चिरफाड करून किडनी स्टोनचं ऑपरेशन करायचा. लका श्यामा, जाऊ मग आपण. अरे पण कुठं आहे ते हॉस्पिटल? अरे आपल्या शिरवळमध्ये डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल. डॉक्टर सगळं व्यवस्थित काउन्सिलिंग करतात बघ आधी. काय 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 करतात? काउन्सिलिंग म्हणजे पहिल्यांदा सगळं व्यवस्थित समजून सांगतात. ऑपरेशन कसं होणार काय हे सगळं नीट समजून सांगतात आणि मगच उपचाराला घेतात बघ. असं आहे होय. श्यामा, चल चल आपण जाऊ जोगळेकर हॉस्पिटलमध्ये आणि माझं हे किडनी स्टोनचं ऑपरेशन करून घेऊ लाका. चल चल. मंडळी, तुम्ही पण लक्षात घ्या, तुम्हाला किडनी स्टोनचा जर काही त्रास असेल तर त्याचं ऑपरेशन आता व्यवस्थितरित्या अगदी सुरळीतपणे आणि लवकरात लवकर होणार. तेव्हा लवकरात लवकर भेट द्या डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल, शिरवळ येथे.